आणि त्यांना असं वाटतंय की काही करा, परंतु हे शिवसेना भाजपचा युती जी आहे ती कुठेतरी खंडित झाली पाहिजे आणि आम्हाला उडी मारून त्याच्यामध्ये जाता आलं पाहिजे. परंतु लक्षात ठेवा, ही युती तुटणार नाही, ही युती मजबूतीने आपलं काम करेल आणि ज्यांना हे स्वप्न पाहिजेत त्यांनी सुद्धा आता अजितदादांबरोबर सहभागी व्हावं. खऱ्या अर्थानं त्यांना अजितदादांनी चपराक दिलेली आहे आणि त्यांच्या पक्षाची जाणीव सुद्धा करून दिलेली आहे.
तुम्ही निलेश लंकेला म्हणतायत की अजितदादांसोबत जा, मग संजय राऊतांना काय म्हणाल?
फडणवीसांच्या जागी
ते पण स्तुती करतायत फडणवीसांची.
संजय राऊतला आता कुठं नाही, तो कोणत्याही बाजूचा राहिलेला नाही. धोबी का कुत्ता ना घर का ना घाट का अशी ह्या संजय राऊतची अवस्था झालेली आहे. दुर्दैव एक आहे, ज्या आस्तनीमध्ये हा साप मोठा होतोय त्यांना तो रोज डसतोय आणि त्यांना त्याची कल्पना सुद्धा होत नाही, जाणीव सुद्धा होत नाही. काही काळानंतर जेव्हा जाणीव होईल त्या टायमाला सर्व पुलाखालचं पाणी वाहून गेलेलं असेल, मग फक्त रामनामाचा जप केल्याशिवाय यांच्यासमोर पर्याय राहणार नाही.
तुम्ही काल दाढीचा विषय काढला, संजय राऊतांनी दाढीवर पुन्हा एकदा टीका केली. काळजीवाहू मुख्यमंत्र्यांच्या एकनाथ शिंदेबद्दल बोललेत की फक्त छत्रपती शिवाजी महाराजांना दाढी शोभते, तुमची दाढी अफजल खानची आहे आणि महाराष्ट्रात चाल करून आली, दिघे साहेबांना दाढी शोभली, त्यांची दाढी हलकी नव्हती, तुम्ही त्यांच्या विचाराची दाढी हलकी केली.
संजय राऊतला चांगल्या प्रकारे एकनाथ शिंदे साहेबांच्या दाढीची कल्पना आलेली आहे. हेच संजय राऊत राज्यसभेचे सदस्य होण्यासाठी शिंदे साहेबाचे पाय धरत होते. आमच्यासारख्याची मतं घेऊन ते राज्यसभेवर गेलेत, अवघ्या अर्ध्या मताने ते निवडून आलेले आहेत. आणि दाढीने जर एकदा जर त्या दाढीवर जर हात फिरवला असता शिंदे साहेबांनी तर यांना बोंबलायला सुद्धा जागा राहिली नसती. ती खरं तर शिंदे साहेबांची झालेली चूक आहे. म्हणून तुम्ही कालही बी बोललो, दाढीला हलक्यात घेऊ नका. आताही सांगतोय, दाढीने आणखीन खरं रूप तुम्हाला दाखवलेलं नाही. हा झाला एक पार्ट, पार्ट 2 जेव्हा येईल, दाढी पार्ट 2, त्या टायमाला तुमची खैर राहणार नाही. ज्या संयमाने ते घेतायत, आज maharashtra पाहतोय, एकनाथ शिंदे साहेबाबरोबर जे अवाच्य भाषेमध्ये बोलतायत, ज्या खालच्या पातळीवर टीका करतायत, अनेकांचे आम्हाला फोन येतात की साहेब याचा थोबाड बंद करा. परंतु जर त्यांनी मनावर घेतलं, दाढीवर जर हात फिरवला तर संजय राऊतची अवस्था काय होईल, मग असलेल्या भांडूपच्या बाजूच्या डम्पिंग ग्राउंडवरच जाऊन त्यांना बसावं लागेल, हे त्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे.
म्हणजे नाही, याचा एक महत्वाचं म्हणजे आपण म्हटलात की शिंदे साहेबांची ती झालेली चूक आहे, म्हणजे कुठली राज्यसभेवरच्या वेळी?
फडणवीसांच्या
राज्यसभेवर याला जाऊ द्यायला नव्हतं पाहिजे, तर त्या संजय सावंतला जाऊ दिलं पाहिजे होतं. तो एक निष्ठावान शिवसैनिक होता.
हे असे जाऊन काय केलंय? यांनी पक्षाचं वाटोळं केलं, यांनी शिवसेना प्रमुखाचं नाव घालवलं, यांनी हिंदुत्ववाद सोडायला लावला. हे सगळे जे काही प्रकार झाले ह्या एका माणसामुळे झालेले आहेत आणि त्याची जाणीव उद्धव साहेबाला होत नाही, हे दुर्दैव आहे.
काल एकनाथ शिंदे गावावरून परतले आहेत, तर आज एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांची बैठक होऊ शकते का?
निश्चितच एकनाथ शिंदे साहेब काल आलेले आहेत, आपणही पाहिले असेल की त्यांना आताही बोलायला थोडा त्रास होतोय. आज दिवसभरात किंवा संध्याकाळपर्यंत शिंदे साहेब वर्षा निवासस्थानी येणार आहेत. त्यानंतर या तिन्ही प्रमुख नेत्यांची, शिंदे साहेबांची, देवेंद्र फडणवीस साहेबांची आणि अजितदादांची बैठक होण्याची शक्यता आहे. आता उशीर नको, तातडीने निर्णय घेण्याची ही प्रक्रिया आता सुरू झालेली आहे. म्हणून ती एक बैठक होईल. दुसरी बैठक जी आहे भाजपच्या वरिष्ठ नेत्यांची सुद्धा होणार आहे असं माहिती आहे. दिल्लीहून अमित शहाशी त्यांची प्रेस कॉन्फरन्सवर या तिन्ही नेत्यांची सुद्धा संवाद साधला जाणार आहे अशी एक माहिती आहे. त्यानंतर त्यांचे पक्ष निरीक्षक हे मुंबईमध्ये येतील, गटनेत्याची निवड होईल. हा सगळा प्रोग्राम मला वाटतं आपल्या माध्यमातूनच कळालेला आहे. म्हणून हे सर्व आता स्पीड या सत्ता स्थापनेसाठी सर्वच पक्षांची सुरू आहे. म्हणून आज शिंदे साहेबांची आणि वरिष्ठ नेत्यांची म्हणजे देवेंद्रांची आणि अजितदादांची बैठक होण्याची शक्यता नाकारता येत नाही.
साहेब, आजच्या मंत्रिमंडळाच्या विस्तारामध्ये जुन्या ज्येष्ठ मंत्र्यांसह काही नवीन चेहरे देखील आम्हाला पाहायला मिळणार आहेत का? कारण अनेक नवीन चेहऱ्यांची देखील जोरदार चर्चा आहे आणि काही मंत्र्यांना डच्चू देखील दिला जाणार आहे त्यांच्या कामाच्या ह्याच्यावर.
नाही, या सर्व बाबी ज्या आहेत, मंत्रिमंडळ स्थापन करताना कोणते मंत्री असावेत, कुणाला कोणतं खातं द्यावं, कुणाचा समावेश करावा नाही करावा, याचा सर्व निर्णय या त्या त्या पक्षाचे नेते हे घेणार आहेत. म्हणून शिवसेनेचे कोण मंत्री असले पाहिजे किंवा भाजपचे कोणते असले पाहिजे किंवा राष्ट्रवादीचे कोणते असले पाहिजे, हा त्यांचा त्यांचा पक्षाचा प्रश्न आहे आणि हे ठरवण्याचा अधिकार त्या नेत्याला असल्यामुळं योग्य वेळी त्या नावाची घोषणा केली जाईल.
दिल्लीच्या बैठकीत
खरी परिस्थिती काय? खरंच शिंदेना कुठलं पद घ्यायचं नाहीये?
एक निश्चित आहे, शिंदे साहेब हे दिल्लीच्या राजकारणात जाणार नाहीत. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये त्यांनी कोणतं पद घ्यावं, कोणतं घेऊ नये याबद्दल आम्ही त्यांना कोणीही सल्ला दिलेला नाही. त्यांचा निर्णय ते स्वतः घेतील. पक्षप्रमुख म्हणून, आमचे मुख्य नेते म्हणून त्यांना तो अधिकार सर्वांनी बहाल केलेला आहे. म्हणून शिंदे साहेब जोही निर्णय घेतील तो आम्हाला मान्य असणार आहे. म्हणून काय होईल उद्या याचा सर्वस्वी निर्णय एकनाथ शिंदे साहेबांच्या हातात आहे.
तुमची इच्छा काय सत्तेमध्ये त्यांनी शिरसाट सत्तेत पद घ्यावं अशी तुमची इच्छा आहे?
भाजपलाच मिळेल.
सत्तेत राहावं, त्यांनी पद घ्यावं अशी आमदारांची इच्छा आहे का?
शिंदे साहेबांनी आमच्याबरोबर, आम्ही त्यांच्याबरोबर एक जे काही आमचं नातं आहे ते जर पाहिलं तर शिंदे साहेबांनी आमचं नेतृत्व करावं ही आमच्या सर्वांची इच्छा आहे. आणि म्हणून एक मात्र आम्ही ठामपणे सांगू शकतो की शिंदे साहेबांनी दिल्लीत जाऊ नये. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये त्यांचा असलेला प्रभाव, त्यांचा असलेला वाढता लोकप्रियता ही जर आणखीन त्याला गती द्यायची असेल तर शिंदे साहेबांनी त्यांच्या नेतृत्वाखाली या सत्तेमध्ये असावं असं आमची इच्छा आहे.
संजय राऊत असं देखील म्हणाले आहेत की जर गृहमंत्रीपद शिवसेनेला मिळालं असतं तर शिवसेना कधी फुटली नसती.
जरांगे परत एकदा
काय मिळालं असतं, काय मिळालं नसतं ही गेलेली गोष्ट आहे, भूतकाळ आहे तो. आता तुम्हाला विरोधी पक्षनेताही मिळत नाही हे दुर्दैव आहे. आणि म्हणून आता काय झालं असतं, मग 2 वर्ष घरात बसले नसते तरी सुद्धा तुम्ही चाललं असतं, तुम्ही राष्ट्रवादी आणि काँग्रेस बरोबर गेले नसते तरी फूट झाली नसती. हे जर तरला राजकारणामध्ये कवडीची किंमत नसते. निर्णय घेण्याची क्षमता तुमच्यात असली पाहिजे आणि ती क्षमता आमच्या दाढीवाल्यामध्ये आहे, याची पुन्हा पुन्हा त्यांना जाणीव करून दिली पाहिजे.
नाही, पण गृहमंत्री पद जे आहे ते भाजपकडेच जाईल असं म्हणतात अमोल मिटकरी, त्यांच्या स्टेटमेंटकडे कसं पाहता?
जरांगे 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 एकदा परत एकदा
अमोल मिटकरी हे राष्ट्रवादीचे मोठे नेते आहेत. त्यांनी कदाचित देवेंद्र फडणवीस बरोबर खाते वाटपाबद्दल चर्चा केली असावी, कोणते खाते कोणाला जाणार आहे त्यांना माहिती असावी, म्हणून त्यांनी केलेले ते विधान आहे. त्यांच्या विधानाला कदाचित राष्ट्रवादीच्या वरिष्ठ नेत्याचा पाठिंबा असेल.
जरांगे जरांगे सर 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 जरांगे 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 परत एकदा सरकारच्या विरोधात आंदोलन करण्याच्या तयारीत दिसत आहेत.
नाही नाही, पण ते गुलाबराव पाटलांबद्दल पण बोलले, विधान केलंय त्यांनी.
ज्या ठिकाणी तुमचा शपथविधी पार पडतोय त्याच आझाद मैदानावरती ते आंदोलन करण्याच्या तयारीत आहेत.
तो त्यांच्या पक्षाचा प्रश्न आहे की पक्षाचा म्हणण्यापेक्षा त्यांच्या संघटनेचा प्रश्न आहे. एक आंदोलन एक समाजासाठी त्यांनी उभं केलं होतं, ते आंदोलनाला चांगला प्रतिसाद मिळाला आहे. मला वाटतं पुढची दिशा म्हणून ते आंदोलन करण्याच्या तयारीत जर असतील तर हा त्यांचा आपसात त्यांच्या पक्षाचा म्हणण्यापेक्षा त्यांच्या संघटनेचा तो निर्णय आहे आणि मला त्याला विरोध करण्याचं काही कारण पण नाही.
नाही, पण गोगावलेंचं जे स्टेटमेंट आहे, सत्तेत राहून काम करायचं नव्हतं, बाहेरून पाठिंबा द्यायचा होता शिंदेना, ही विधानं अडचणीची आहेत शिवसेनेसाठी?
जरांगे डोकेदुखी ठरत नाही आहेत का? जरांगे डोकेदुखी ठरत नाही आहेत का सरकारसाठी?
नाही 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 नाही, गोगावाल्यांनी जे काही स्टेटमेंट केलेले आहेत त्यांचा असा समज होता की शिंदे साहेब सत्तेतच राहणार नाही, परंतु आमचा सत्तेत राहणारच नाही याचा अर्थ इतर लोक राहणार नाही असं नाही होत नाही. तर शिंदे साहेबांनी कोणतंही पद स्वीकारणार नाहीत किंवा ते सत्तेमध्ये राहणार नाहीत हा त्याचा अर्थ काढायला पाहिजे. म्हणून आता शिंदे साहेबांना त्यांचा निर्णय घ्यायचा आहे. यांनी जी काही विनंती केली की तुम्ही सत्तेमध्येच राहा, हा प्रेमापोटी केलेला त्यांनी केलेला विनंती होती, परंतु शिंदे साहेब मला वाटतं आज उद्या त्याचा सर्व निर्णय घेतील.
शिवसेनेचा गृहमंत्री पदासाठी दावा अजूनही कायम आहे का?
जरांगे सरकारसाठी डोकेदुखी ठरतायत का
या सगळ्या बाबतीचं आता उत्तर वारंवार देण्यापेक्षा या तिन्ही नेत्याची एकत्रित बैठक होऊ द्या. तिन्ही नेत्याच्या बैठकीमध्ये जो निर्णय होईल तो सर्वांना मान्य असेल.
दिल्लीत झालेली जी बैठक होती तिन्ही नेत्यांची अमित शहांमध्ये, तर त्यावेळी मंत्रिपदासाठी जे इच्छुक आहेत त्यांचे काही रिपोर्ट्स कार्ड मागून घेतलेले आहेत आणि त्यानुसार मंत्रिमंडळाचं काही वाटप केलं जाणार असल्याचं कळत आहे. काय खरं मेरिट?
मेरिटनुसार वाटप.
हे एक प्रोसेसचा भाग आहे. ज्यांना कुणाला मंत्री बनायचं किंवा ज्यांना कुणाला मंत्री बनवायचं त्यासाठी त्या त्या मतदारसंघातला असलेला त्याचा रिपोर्ट कार्ड त्या त्या पोलीस खात्याकडून इतर विभाग.